ज्येष्ठांमध्ये मनगट दुखण्याची काही प्रमुख कारणं आहेत. तर यातलं नंबर 1चं कारण म्हणजे Tendon Weakness. याचा अर्थ आपल्या स्नायूंना आपल्या हाडांशी जोडणारे जे काही तंतू असतात तर त्यांची शक्ती कमी व्हायला लागते. नंबर 2 म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजेच आपल्या सांध्यामधील कार्टिलेज इथे झिजलेले असतात. नंबर 3 म्हणजे कार्पेल टनल सिंड्रोम, याला CTS असं देखील म्हणतात. तर यामध्ये मधली नस दाबली जाण्यामुळे देखील आपल्या मनगटामध्ये वेदना होतात. नंबर 4 म्हणजे डिकर्विन टिनोसायनोव्हायटिस. यामध्ये आपण अंगठ्याचा जो काही वापर करतो तर याच्याशी निगडीत टेंडॉनला सूज आलेली असते, तर त्यामुळे देखील आपल्या मनगटामध्ये वेदना हे लक्षण निर्माण होऊ शकतं. आता नंबर 5चं कारण म्हणजे शरीरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन B12, vitamin D3 याची कमतरता निर्माण होणे. आता नंबर 6चं कारण म्हणजे तर कधी कधी आपल्या मनगटावर पडल्यामुळे किंवा मनगट ट्विस्ट झाल्यामुळे किंवा मनगटांचा अतिवापर केल्यामुळे देखील मनगटांमध्ये वेदना हे लक्षण निर्माण होऊ शकतं. आणि नंबर 7चं कारण म्हणजे आपल्या शरीरामधील वातदोष वाढल्यामुळे देखील आपल्या मनगटांमध्ये वेदना निर्माण होणे हे लक्षण निर्माण होतं.